शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. भारत घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन. तसेच Maharashtra नवनिर्माण सेनेचे विभाग प्रमुख चंद्रकांत मंजुळकर साहेब व सामाजिक कार्यकर्ते गोविंद साळुंके आणि Maharashtra नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी व आताच एक महिन्याभरापूर्वी इकडे रोडवरती ॲक्सिडेंट होऊन मृत्युमुखी पडलेल्यांचे रामलाल प्रसाद यादव यांचा परिवार आज इकडे उपोषणाला बसण्याचं कारण असं की आपल्याला रस्ता क्रॉस करून जाण्यासाठी एक उड्डाणपूल झाला पाहिजे. त्याचं कारण असं की Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
कारण आणि इथे उपोषण करण्याचं कारण हे आहे की समोर दिसणाऱ्या वाहतूक कोंडी याचं कारण की येथे उड्डाणपुलाचं काम जे रखडलेलं आहे ते त्वरित चालू करावं आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या याबद्दल आम्ही इथे आमरण उपोषण करत आहोत. तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांना त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांना पैशाचं भरपाई करून द्यावं आणि कॉन्ट्रॅक्टदारांवर त्वरित सदोष गुन्हा.
22 पासून आम्ही पत्रावर करतो महानगरपालिका अधिकाऱ्यांना, आयुक्तांना, शहर अभियंत्यांना वारंवार पत्र देऊन सुद्धा या ठिकाणी काम होत नाही. या ठिकाणी पब्लिक आपला ब्रिज उभं राहत नाही आहे, उड्डाणपूल. तरीसुद्धा आम्ही 2022ला बी आम्ही आंदोलन केलेलं, मोर्चा काढलेलं.
त्यानंतर आम्ही गेल्या 8-15 दिवसापलीकडे आम्ही रस्ता बंद आंदोलन पण केलेलं आहे. शेवट कधी 2 महिना काम करतात, अजून 6 महिन्यात काम थांबवणार, अजून परत 2 महिना काम चालू करणार, अजून परत 6 महिना थांबवणार. म्हणजे आता असं किती जणांचा ॲक्सिडेंट होतो या ठिकाणी. मग प्रशासना, महानगरपालिका अधिकाऱ्यांना लक्ष देत नाही आहे. आता आमची आई बसलेली आहे, यांच्या मिस्टर, यांचं 60 वर्षाचं मिस्टर, त्यांचं ऑफ झालं. आता हे करणार काय? म्हणजे महानगरपालिका अधिकारी ह्या सुद्धा बी कळत नाही आहे, यांना विचारात पण सुद्धा नाही आहे. म्हणजे माणसं काही हे आहेत काय? रोज रस्ता रोज कंटिन्यू क्रॉस करताना रोज सकाळी कंटिन्यू 1000 पब्लिक इथून क्रॉस होतात. ह्या सुद्धा सुविधा देत नाही आम्हाला. आम्ही टॅक्स भरत नाही का महानगरपालिकेला? घरपट्टी टॅक्स भरतो, प्रत्येक जे काही टॅक्स आहेत आम्ही सगळं टॅक्स आम्ही भरतो महानगरपालिका झोपडपट्टीतून, पण आम्हाला सुविधा देत नाही आहे. पण बाजूला ठिकाणी दुसऱ्या गावात झोपडपट्टीमध्ये तिकडे त्या लोकांना विकास म्हणजे गोष्टी भेटतात, मग आम्हाला तुर्भे काही गोष्टी आम्हाला भेटत नाही आहे.
तुम्हाला काय वाटतं, हे काम दरवेळी का रखडत आहे?
कॉन्ट्रॅक्टर अधिकारी ज्या स्थानिक लोक आहेत ते लोक काम अडवणार, त्यांचं काय काय मला असं का टक्क्यावर काय काय लेणं देणं का आम्हाला काय तो कल्पना नाही आहे. पण 2022ला वर्क ऑर्डर काढलं होतं, 2023ला काम संपन्न तारीख दिलं होतं 2023 ऑक्टोंबरला. आज 2024, आज 2025 उद्या त्याला, आज 15 दिवस आलं तर 2025. म्हणजे हे काम बरीच म्हणजे 3-3 4-4 वर्ष लागतं या लोकांना.
आपका ये आमरण उपोषण कब तक चलने वाला है?
जोपर्यंत आमच्या मागण्या पुरं होत नाही आहे तोपर्यंत आमचं उपोषण असंच चालू असणार. जोपर्यंत अधिकाऱ्यांना लक्ष देत नसेल तर लक्ष देत नसेल तो आमचं उपोषण चालू असणार.